पिंगळा महाद्वारे, हे पिंगळा महाद्वारे, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
आहो पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. आहो पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
अरे पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखो पिंगळा महाद्वारे. हा पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखो पिंगळा महाद्वारे.
ऐक मानवा भाई,
ऐक मानवा भाई,
मुखी राम नाम घेई.
मुखी राम नाम घेई.
नर जन्म आहे नरा सागरा आल्या संसारा.
नर जन्म आहे नरासारखा आल्या संसारा.
बाबा रे, या भगवंताने पृथ्वी तलावर मानवाला जन्मास घातलेला आहे.
हा. घातलेला आहे.
कशासाठी?
कशासाठी?
ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्या आई वडिलांची सेवा करण्यासाठी आणि या मातृभूमीची सेवा करण्यासाठी.
करण्यासाठी. करण्यासाठी.
म्हणून संतांनी सांगितलं.
काय सांगितलं?
अरे पिंगळा माध्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माध्वारी. अहो पिंगळा माध्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माध्वारी.
अरे पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखे पिंगळा महाद्वारे. हा पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखे पिंगळा महाद्वारे.
ए, पिंगळा माध्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माध्वारी. अहो पिंगळा माध्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माध्वारी.
अरे पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखे पिंगळा महाद्वारे. पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखे पिंगळा महाद्वारे.
संसार केला घाई,
संसार केला घाई,
या जीवाची होती लाही.
या जीवाची होती लाही.
हातपाय थकले आयुष्य गेलं, मुखी राम नाही.
हातपाय गेला आयुष्य थकलं, मुखी राम नाही.
हातपाय थकले आयुष्य गेलं, मुखी राम नाही.
ए हातपाय थकले आयुष्य गेले, मुखी राम नाही.
अरे मग भगवंताचे नामस्मरण कधी घेणार?
कधी?
म्हणून संतांनी सांगितलं.
काय सांगितलं?
अरे पिंगळा माध्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा माध्वारी. अहो पिंगळा माध्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा माध्वारी.
अरे पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखे पिंगळा महाद्वारे. हा पिंगळा महाद्वारे, बोले बोले तो देखे हा पिंगळा महाद्वारे.
पिंगळा माध्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा माध्वारी. अहो पिंगळा माध्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा माध्वारी.
हे पिंगळा महाद्वारे, बोले बोले.
हा पिंगळा महाद्वारी, हा पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखे हा पिंगळा महाद्वारी. हो.
तू म्हणशील बायका पोर.
तू म्हणशील बायका पोर.
माणूस काय म्हणतो?
काय?
ही माझी पत्नी आहे, हे माझी पोरं आहे, नाही का?
आहे, आहे, बरोबर आहे.
पण बाबा, आए भी अकेला जाए भी अकेला, दो दिन की जिंदगी दो दिन का मेला.
हा. मेला है.
कोणी कुणाचं नसते रे.
नसतं रे बाबा.
वेळ प्रसंग आला ना, कोणी कुणाचं नसतं.
हा.
म्हणून तू म्हणशील बायका पोर,
हा. तुझं इथंच राहील सार.
तू म्हणशील बायका पोर, हे आपल्या मागले चोर. अरे आपण मेल्यावरती कपाळी फोडतील काप.
अरे आपण मेल्यावरती कपाळी फोडतील खापरे.
अरे आपण मेल्यावरती कपाळी फोडतील कापर.
अरे आपण मेल्यावरती कपाळी फोडतील खापरे.
घे रे घे जर हरिनाम घे,
माया ममता सोडून दे,
घे रे घे तू हरिनाम घे.
माया ममता सोडून दे.
नशिबाला हात लावून रडतो धाई धाय,
जाई
या संसारा पायी मुखी राम नाही.
नाही.
म्हणून पिंगळा महाद्वारी बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, ए पिंगळा महाद्वारी बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
हा. हा पिंगळा महाद्वारे, बोल बोल तो देखो पिंगळा महाद्वारे. हा पिंगळा महाद्वारे, बोल बोल तो देखे हा पिंगळा महाद्वारे.
ए पिंगळा महाद्वारी बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, अरे पिंगळा महाद्वारी बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
अरे पिंगळा महाद्वारे, बोल बोल तो देखे हा पिंगळा महाद्वारे. ओ पिंगळा महाद्वारे, बोल बोल तो देखे हा पिंगळा महाद्वारे. हो.
तू म्हणशील घरदार.
तुझं इथंच राहील सार.
माणूस काय म्हणतो?
काय?
हे माझं घर आहे, हा माझा बंगला, ही माझी शेती, हे माझे बैल, हे माझी इस्टेट.
ही माझं घर आहे, ही माझी शेतीवाडी आहे. हा.
अरे बाबा, तुझं काही नाही रे, काही नाही, तुझं काही नाही.
ई. हा.
एकदा त्याचं बोलावणं आलं ना, घर दार बंगला शेती वाडी सोनं नाणं सगळं जाग्यावर ठेवावं.
बस. अरे तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा.
म्हणून
अरे तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा.
अरे खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा.
म्हणून तुझं इथं काहीच नाही.
नाही.
तू म्हणशील घरदार,
तुझं इथंच राहील सार.
आपण मेल्यावरती घर आहे गावाच्या बाहेर.
बाहेर.
आपण मेल्यावरती घर आहे
गावाच्या बाहेर.
अरे बघ रे बघ जरा भलती कड,
काळ आलाय तुझ्याकडे.
बघ रे बघ जरा भलती कड,
काळ आलाय तुझ्याकडे.
बांधून तुला दोरी नेतील येमाच्या दरबार.
दरबारी.
अरे हरे नाम घेई देव नाम घेई. अरे म्हणून पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी.
हा. हा पिंगळा महाद्वारे बोल बोले तर देखे हा पिंगळा महाद्वारे, हा पिंगळा महाद्वारे बोले बोले तर देखे हा पिंगळा महाद्वारे.
ए पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी, ओ पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी.
वारे वा तंबळ्या. ए पिंगळा महाद्वारे बोल बोले तर देखे हा पिंगळा महाद्वारे, हा पिंगळा महाद्वारे बोल बोले तर देखे हा पिंगळा महाद्वारे. हो.
तू म्हणशील घोडा हत्ती,
तू म्हणशील घोडा हाती,
एका क्षणात होईल माती.
एका क्षणात होईल माती.
रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती.
रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती.
14 चौकड्याचा रावण,
हा.
घरदार दगड विटा माती सगळं काही सोन्याचे.
सोन्याचं होत.
पण ज्या वेळेला प्रभू रामचंद्राने रावणाला मारलं ना, आणि रावणाला जाळण्यासाठी स्मशानभूमीमध्ये नेलं, त्याला किष्किंधेवरती पालथं टाकलं, गुंजभर सुद्धा सोनं त्याच्या तोंडामध्ये नाही घातलं.
हा. मारलं महाराज, बर. टाकलं महाराज. हा महाराज, पण तुम्हाला मला सांगायचं एक तात्पर्य महाराज, एखाद्या माणसाने एवढी इस्टेट घरदार सगळं कमवलं महाराज, आणि तो मेल्यानंतर तुम्ही म्हणले त्याच्या अंगावरती 10 तोळे सोनं घालावं आणि याला गावाच्या बाहेर काढून द्या.
हा,
देईन कुणी 10 तोळे सोनं?
नाही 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 नाही,
नाही देणार, कारण त्याला प्रपंचामधला अर्थ त्याला कळायला पाहिजे महाराज.
बरोबर.
कधी पण कोणाला मारलं? रावणाला मारलं, पण कोणी मारलं? कपट भावनेने. बिभीषणाने सांगितलं रामाला का याच्या नाभीमध्ये याचा मृत्यू आहे महाराज. म्हणून या ठिकाणी सांगितलं का बिभीषणाने सुद्धा कपट धरून सुद्धा आपल्या भावाला सुद्धा मारलं महाराज. याला अर्थ आहे
आणि म्हणून तिथून पुढे म्हण पडली, घरचा भेदी लंका दहन.
काय? हा लंका दहन.
म्हणून बाबा रे, तू म्हणशील घोडा हत्ती एका क्षणात होईल माती.
हा? माती.
रावण मेला, लंका जळाली, तशीच आपली गती.
अरे रावण मेला, लंका जळाली, तशीच आपली गती.
तुकड्या दास ये सांगी सर्वाला.
तुकड्या दास ये सांग सर्वाला.
तुकड्या दास ये सांगी सर्वाला.
तुकड्या दास ये सांग सर्वाला.
हरिनाम घेई.
हरिनाम घेई.
देव नाम घेई.
देव नाम घेई.
अरे पिंगळा महाद्वारी, अरे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे, बोले बोले तर हा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे, बोले बोले तर हा पिंगळा महाद्वारे.
ए, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल. हे जरी नाही कळलं, अरे हे नाही कळलं तरी दुसरा येईल. हे जरी नाही कळलं, ए, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. अरे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे, बोले बोले तर हा पिंगळा महाद्वारे.